हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी नवीन रेसिपी. त्याचं नाव आहे prawns koliwada. चला तर मग सुरू करूया. साहित्य: कोलंबी, मीठ, मसाला, हळद, गरम मसाला, तांदळाचं पीठ, तेल, अंड, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि लिंबू. कोलंबी साफ करून त्याच्यामध्ये टूथपिक घालायचं आहे. कोलंबी मॅरिनेट करून घेऊया. एका ताटात मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण प्रॉन्समध्ये या बॅटरची कोटिंग करून घेऊया. आता याला फ्राय करून घेऊया. आता आपण गरम तेलामध्ये प्रॉन्स फ्राय करून घेऊया. फ्राय करून झाल्यावर काढून घेऊया. आता याला टेस्ट करून घेऊया. टेस्टी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. बाय.